सर्वांचं स्वागत आहे आणि या ठिकाणी आपण आहोत अथरवाली सराटी या ठिकाणी, जी की जरांगे पाटलांची कर्मभूमी म्हटलं जात आहे, जिथूनच त्या आरक्षणाची खरी चिंगारी त्या ठिकाणाहून पडली होती. आणि या आरक्षणासाठी मराठा बांधवांना सरसकट न्याय मिळावा याच्यासाठी वारंवार सरकारकडे विनंत्या, मागण्या, शांतता मार्गाने, लोकशाही मार्गाने जरांगे पाटलांनी विविध आंदोलनं केली आहेत. मात्र सरकार अपयशी ठरलंय. सरकारला आता घाम फुटलाय की हे मराठे जर मुंबईमध्ये आले तर त्यामुळे जरांगे पाटलांना आझाद मैदानावर बसू दिलं जात नाही. असं सरकारचा जरी डाव असला तरी आझाद मैदानावर आम्ही जाणार या नाही त्या मार्गाने जाणार, अशा संतप्त प्रतिक्रिया या नागरिकांमधून येत आहेत. हे मराठा बांधव आहे. साधारणतः हे नांदेड ते हिंगोली कुठून आलाय दादा?
लातूरला जातो.
लातूरून आले. आता लातूरून आलाय, तुम्ही काय सांगाल? तुम्ही पुढे बोला.
आम्ही आज दादांसोबत मुंबईकडे निघणार आहोत आणि दादांचा आदेश असेपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही. आणि फडणवीसने मराठ्यांना दादागिरीची भाषा दाखवली पोलीस यंत्रणेमार्फत. दादा जे निर्णय घेतील ते मराठा समाजाला अंतिम असेल. आणि मराठ्यांना कुणबी आरक्षण, हे कुणबी आम्ही पहिलेच ओबीसी मध्ये आहोत, फक्त कुणबी मराठा फक्त वाद लावला आहे. आम्ही कुणबी आरक्षण आम्हाला जाहीर करावं. आणि सणासुदीचा आम्ही निघालो म्हणजे आम्ही सण सोडून निघालो आणि दादांनी सांगितले सण काय नंतर पुन्हा पण येणार आहे, त्याच्यामुळं आम्हाला आरक्षणाची गरज आहे, हे सरकारनं ओळखून घ्यावं.
आपल्याकडे साधारणतः या महिना दोन महिन्यात नियोजन कसं ठरत होतं, तुम्ही गाव पातळीवर कशी तयारी करत?
देव दादा, आम्ही वर्गणी शंभर रुपयापासून केलेली आहे. जे विरोधक असतील यांच्याकडे पुरवणी कुठून होते, आम्ही दादा तुमच्या मार्फत सांगू शक शकतो की आम्ही शंभर रुपये वर्गणी करून मुंबईत आरक्षण लढ्यामध्ये सामील आहोत. आणि आम्हाला आमचा दादाचा संघर्ष जेवढा दोन गेली मी दोन वर्षे ह्या संघ संघर्षामध्ये आहे मराठा आरक्षणाच्या. लवकरात लवकर सरकारने मराठा आरक्षण जाहीर करावे एवढंच मी.
सरकारनं आरक्षण जाहीर करावं. आम्ही कुणाच्या मदतीशिवाय आलो न आलो आहेत. आम्हाला आमच्या दादांनाही कुणाची मदत नाही. दादांना या ठिकाणी मराठा बांधव एकत्र येतात, सर्व ऊर्जा मिळते आणि दादा मग या युद्धाच्या लढाईला जंग हारायला मागे पडत नाहीत. आणि ते कसल्याही परिस्थितीत मुंबईत जाणार आहेत. मुंबईत गेल्यानंतर जर दहा दिवसाची पंधरा दिवसाची वेळ आलीच तिथे राहायची तर काय तयारी होती?
सर, आम्ही तर असे सहा महिन्याची तयारी करून निघालो. आमच्यापाशी जेवणाची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था आम्ही आमच्या परीने सगळी केलेली आहे. आम्हाला सरकारची गरज नाही की या व्यवस्थेची, आम्हाला गरज आहे आरक्षणाची, जे ओबीसी मधून मिळावी आणि त्या आरक्षणासाठी आम्ही तिथं सहा महिने वर्षभर आम्ही खिंड लढवाय तिथले तयार आहे. परंतु सरकारने अशी आडमुठी पुन्हा भूमिका घ्यायची नाही, कारण तर आमची मागणी रास्त आहे. आणि आमच्यापाशी आम्हाला जे साहित्य लागतंय, जेवायचं लागतंय, राहण्यासाठी लागतंय, अंगावर पांघरूण, आमचे जे जे मूलभूत गरजा आहेत आमच्यासोबत आहेत सर.
सोबत काय काय घेतलं? आम्ही अगदी मूलभूत गरजा ज्या असतात त्या सोबत घेतलेल्या आहेत. जरांगे पाटलांना बळ देण्यासाठी आम्ही करोडोच्या संख्येने या ठिकाणी मुंबईच्या दिशेने जाणार आहे. दादा, एकीकडे एकटे म्हणून जरांगे जर म्हटलं तर मुंबईतलाच नाही महाराष्ट्रातील सगळ्या सरकारला घाम फुटला. आज हे मी जरांगे हम सब जरांगे म्हणणारे कोट्यावधी जरांगे तिथं जाणार आहे, तर सरकारला काय सांगाल तुम्ही?
सरकारला एकच सांगेल आम्ही की बाबा एवढ्या संख्येनं आम्ही यायलो सगळं सोय करून, तर आम्हाला गरज आहे आणि मराठा आरक्षण जाहीर करून टाकावं. त्याच्यापेक्षा सुरळीत मार्ग दुसरा कोणताही नाही. आम्ही जाणार, आम्हाला आझाद मैदानावर परवानगी नाही ना दिलेली नाही तरी आमचे न्यायदेवताकडे विश्वास आहे, वकील आमचे लढत आहेत,
बोला.
आम्ही जाणार आहे. आणि आमची आरक्षणाची गरज आहे ते आणि लिगली मागतो आम्ही, काय दुसऱ्याच्या याच्यातून मागत नाही, काय नाही. ते आमच्या हक्काचं आहे, आम्ही मागतो, ते देऊन टाकावं. एकमेव पर्याय ते आहे, बाकी दुसरा पर्याय नाही.
सर, एक संभ्रम एक संभ्रम आहे त्या त्या लढ्यामध्ये काल जे कोर्टाचा निर्णय आला की इथं आरक्षण आंदोलन करण्यासाठी जागा नाकारली असे ते कोर्ट सांगते, पण तसा नाहीये, तो अंतिम निर्णय नाहीये आणि सरकारने ही जागा नाकारली नाही.
आता एक एक दादा बोला बोला बोला.
आंदोलन तिथंच होईल. ही जागा सरकारने आंदोलनासाठी आणि कोर्टाने राखीव जागा ती आंदोलनासाठी ठेवलेली आहे. आणि गणेश उत्सवामध्ये आम्ही तिथं ते जाणार. गणेश उत्सव आमचा आहे, आम्ही हिंदू आहोत, सुरुवात आमच्यापासून पण होती आणि आम्ही हिंदू हा खूप मोठ्या प्रमाणात गणेश उत्सव हे करतो.
या मराठा बांधवाच्या मनातली खरी भावना समोर येते ती जरांगे पाटील जर आजार आझाद मैदानावर जाण्यासाठी ठाम आहे आणि आम्हाला जरी पर्यायी रस मार्ग दिला असला आंदोलन करण्यासाठी तरी पण आम्ही मराठी आहोत, आम्हाला गनिमी कावा माहिती आहे, आम्ही कोणत्या ना कोणत्या पद्धतीनं जरांगे पाटील जिथं असतील तिथं आम्ही पोहोचल्याशिवाय राहणार नाही. ह्याच निर्णयावर या बांधवांचं ठाम असं मत आहे आणि म्हणून आता सरकारनं कुठेतरी याची दखल घेतली पाहिजे. स्थानिक पुढारी असतील, प्रशासन असेल, हे आम्हाला आरक्षण जे पाहिजे. दादा, खरं पाहिलं तुम्हाला आरक्षण हे उद्या जिल्हा परिषदच्या पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी पाहिजे का मुलाबाळांसाठी पाहिजे?
मुलाबाळा मुलाबाळाच्या शिक्षणाकरता आरक्षण मुलाबाळाच्या शिक्षणाकरता पाहिजे.
का असं का वाटतं तुम्हाला?
हे आमचं काय मराठा समाज संपूर्ण मागास राहिलेला आहे. पहिल्या काळामध्ये जमीन जायदाद जास्त जास्त होत्या, आताच्या काळामध्ये एकर दीड एकर दोन एकरच्या मध्ये जमीन राहिल्या. आमच्या मुलाचं शिक्षण होत नाही, आम्हाला खर्च निभत नाही, त्याच्यासाठी आम्ही ह्या आरक्षणासाठी लढत आहोत. आम्ही लढत.
हे बाबा जरी गावखेड्यातून आले असले तरी त्यांनी एक निकष सांगितलाय की पूर्वी पाटलांना जमिनी होत्या, परंतु आता पाटलांचे दोन मुलं, दोन मुलांचे मुलं असं जे विभाजन झाले त्याच्यामुळे देखील कुठेतरी हा मराठा बांधव संकटात आहे, कुठेतरी अडचणीत आहे, आर्थिक मागासलेला आहे आणि हे सर्व निकष असताना सुद्धा सरकार काही करत नाही. ह्याचं गांभीर्य सरकारनं घेऊन आरक्षण निश्चित मार्गाने या ठिकाणी द्यायला पाहिजे. दादा, तुम्ही कुठनं आलाय, काय सांगाल?
मी नांदेडवरून आलोय, नायगाव तालुका आहे आमचा.
बर,
जवळपास साडेचारशे किलोमीटर रन करून इथं आलोय. आणि गेल्या वेळेस पण पाटलासोबत आम्ही होतो.
त्यामुळं गेल्या वेळेस वाशीतून परत आलो. त्यावेळेस सुप्रीम कोर्टांना करू द्या की हायकोर्टांना करू द्या परवानगी, त्यावेळेस आम्ही पाटलासोबत जाणार आणि मराठा आरक्षणाचा गुलाल लावूनच घरी परतणार, हीच आमची सर्व तरुणांची एक मानसिकता आहे.
ही मानसिकता लक्षात घेता या ठिकाणी येणारा जो प्रत्येक मराठा बांधव आहे तो आरक्षणावर ठाम आहे. आरक्षण घेतल्याशिवाय आता आम्ही माघार घेणार नाही, हा निश्चयाचा महामेरू त्यांच्या दृढ मनात ठाम आहे आणि जरांगे पाटलांना साथ देत आता हे मावळे खरं तर मुंबईच्या दिशेने आता रवाना होत आहे. रयत क्रांतीसाठी मी अनिल गोरख देवी.